घडवण्यासाठी तुम्ही जे त्यांना मदत करत आहात काय पाहण्यासाठी यात काय झालेलं आहे एक तर आपला चर्णकार समाज हा अतिशय गरीब आहे एक तर त्यांना शेती नाही आहे सर्व लोक मजा करतात हातावरचे लोक आहेत आणि धंद्यासाठी त्यांना पैसेसुद्धा नसतात आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि शिक्षण घेऊन जर त्यांनी शासकीय शिवेत किंवा नोकरीमध्ये आले किंवा बिझनेस केला तर ते चांगल्या प्रकारे घडू शकतात परंतु आजकाल मी बघितलेलं आहे की समाजामध्ये असे वर्ग एक अधिकारी फार कमी आहेत म्हणजे गेल्या पण आमच्या अहिरराव चर्मकार समाजात गेल्या साठ वर्षामध्ये फक्त तीन अधिकारी वर्ग एक ट्रान्सफर झालेले आहेत आणि त्यानंतर मग खाली वर्ग तीन वर्ग चार आहे पण वर्ग तीन आणि वर्ग चार अधिकारी हे जे आहे ते आपल्या समाजासाठी किंवा इतर त्यांच्याकडे काही अधिकार नसतात पॉवर नसतात आणि आपल्या समाजाची जे ते काही जास्त झटू शकत नाही किंवा प्रयत्न करू शकत नाही जर तुम्ही वर्ग एक अधिकारी झाले उदाहरणार्थ समजा तुम्ही डेप्टी डेप्टी कलेक्टर झाले तहसीलदार झाले बी झाले किंवा डी एस पी झाले तर आपल्या तळागाळातील तळागाळातील समाजातील लोकांना मार्ग मार्गदर्शन करू शकतात व त्यांना आर्थिक मदतही करू शकता व त्याचप्रमाणे त्यांना हे पुढे भवितव्य म्हणजे पुढची पिढी घडवण्यासाठी ते योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकतात उदाहरणार्थ तुम्ही कार्यक्रम झाले जर जे वर्ग तीन आणि वर्ग दोनला काही अधिकार नाही जर तुम्ही वर्ग अधिकारी झाले कार्यक्रम ह्या पदावर गेले तर तुम्ही जे गोरगरीब आहे जे सुशिक्षित बेकार अभियंते आहेत किंवा सर्वसामान्य हातावर काम करणारे मजदूर आहेत किंवा फुटका बुद्धेदार आहेत त्यांना तुम्ही दहा दहा वीस वीस हजाराची कामं देऊन त्याची उन्नती तुम्ही करू शकता यासाठी मी असा विचार केला की जवळपास समाजामध्ये सर्वसामान्य सर्व लोक खाऊन पिऊ सुखी आहेत बरेचसे मुलं प्रयत्न करतात बी ए होतात बी कॉम होतात डॉक्टर होतात इंजिनियर होतात पण त्याच्या मर्यादा राहतात मर्यादा याच्यामुळे राहतात की ते फक्त खाऊन पिऊ सुखी राहतात आणि आईवडिलांना किंवा आपल्या भावांना किंवा बहिणींना त्यांचं लग्नाची जबाबदारी असती किंवा आईवडिलांना सामान्य जबाबदारी असती घर बांधण्याची जबाबदारी असती परंतु ते इतर लोकांना म्हणजे समाज इतर लोकांना मदत करू शकत नाही तर त्यामुळे जर तुम्ही अल्पवयामध्ये अल्पवयामध्ये जर तुम्ही वर्ग एक अधिकारी झाला तर तुम्ही समाजासाठी एक मुलांना आदर मुलांना घडू शकता त्यांना दिशा देऊ शकतात सध्या बार्टीमध्ये आपल्या समाजाचं प्रमाण फारच कमी आहे तर याविषयी हो बरोबर आहे तर मी तुम्हाला सांगितलं गेल्या साठ वर्षामध्ये आहिराव चर्मकार समाजात फक्त तीन वर्ग काधिकारी झालेले आहे त्यानंतर कोणी झालेले नाहीये फक्त म्हणजे वर्ग तीन वर्ग चार झालेले वर्ग दोन्ही झालेले पण ते पाहिजे त्या प्रमाणात समाजासाठी वेळ दिसू शकत नाही किंवा त्यांची उन्नती घडून आणू शकत नाही जर तुमच्या हातात अधिकार असेल पॉवर असेल सत्ता असेल अधिकार पॉवर सत्तेसाठी तुम्हाला वर्ग कार्यकारी होणं गरजेचं आहे म्हणून जर तुम्ही आता युपीसी मार्फत जर तुम्ही आय ए झाले आयपीएस झाले एले आय आर झाले तर आपल्या समाजासाठी काहीतरी तुम्ही करू शकता किंवा एम पी सी मार्फत वर्ग अधिकारी झाले तर इन फ्युचरमध्ये ते डेप्टी कलेक्टर ॲडिशनल कलेक्टर कलेक्टर पण जाऊ शकतात डी एस पीचा एस पी पण जाऊ शकतात तहसीलदारच्या डेप्टी कलेक्टर जाऊ शकतात म्हणून त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे मी आ माझ्या सेवा निमित्तून मला जे काही पैसे मिळालेले त्याच्यासाठी मी हे पैसे राखून ठेवलेले व दोन हजार पंचवीसच्या एम पी सीमध्ये जे वर्ग आईगाव चर्मकार समाजातील मुलं वर्ग एक अधिकारी होतील ते आपण एक विशिष्ट मोठा प्रोग्राम घेऊन मी त्यांचा मान सन्मान करणार आहे समाजासाठी केव्हा कार्यक्रम घेणार असं विद्यार्थ्यांसाठी मदत करण्यासाठी समाजासाठी आपण केव्हा कार्यक्रम घेणार आहेत म्हणजे असं आवाहन करण्यासाठी हे बघा आता मी तर आवाहन केलेलं आहे मी अठरा वर्षी नोकरी लागलो चाळीस वर्ष नोकरी केली ज्यावेळेस मी अठराव्या वर्षी नोकरीला वर्ग तीन अधिकारी म्हणून कनिष्ठ अभियंता म्हणून लागलो मला लक्षात आलं की वर्ग तीन अधिकारी आपण काही करू शकत नाही म्हणून त्यानंतर मी माझ्या डिप्लोमानंतर पदवी घेतली त्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन एमई सिव्हिल केलं त्यानंतर दोन हजारला एम पी सी दिली असं मी म्हणजे आपण चांगल्या पदावर गेलो तर आपण समाजासाठी काहीतरी करू शकतो <गण> म्हणून खालच्या लेवलवरून वरचं पद मिळवण्यासाठी मी जवळपास वयाच्या अडीशे वर्षापर्यंत कोर्ट मॅटर केलेली आहे आणि लढा दिलेला आहे व त्यात मी यशस्वी झालेला आहे आणि त्यानंतर मी लढा <गण> दिल दिला म्हणून मी कार्यकारी ह्या पदावरून सात वर्ष सेवा केल्यानंतर मृत्यू झालेला आहे <गण> व माझ्या सेवेच्या कालावधीमध्ये मी भरपूर लोकांना मदत केलेली आहे त्यात सांगायचं म्हणजे जे गोरगरीब आहेत बरेचसे विद्यार्थी माझ्याकडे माझं आले की सर मला फी भरायला पैसे नाही क्लासेसला पैसे नाही आहे ट्युशन लावायला पैसे नाही मी कोणाला त्यांच्या त्यांच्या परीन कोणाला पाच हजार कोणाला दहा हजार कोणाला पन्नास हजार अशा प्रमाणे आर्थिक मदत आत्तापर्यंत केलेली आहे परंतु एक लक्षात आलं की हे मुला मदत केल्यानंतर कुठलं तरी एक पद मिळालं म्हणजे एक वर्ग चारचं मिळालं किंवा वर्ग तीनचं मिळालं त्यात सॅटिस्फाईड होतात आणि ते पुढचं शिक्षण पुढचं पद घेणं घेण्यासाठी ते पाहिजे त्याप्रमाणे प्रयत्न करत नाही आज जवळपास आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये पन्नास ते साठ असे होत करून विद्यार्थी आहेत की ते काही डॉक्टर झालेले आहेत इंजिनियर झालेले आहेत ते एमपीसी आणि यू पी सी तयारी करतात परंतु त्यांना अशी चालना मिळते तर मी त्यांना माझ्या फोनद्वारे म्हणा मेसेजद्वारे म्हणा प्रत्येक वेळेस त्यांना मी चालना देतो व हे जाहीर आई वडिलांच्या स्मर्पनात मी जे बक्षीस दोन हजार पंचवीसच्या पी सी ठेवलेलं आहे तर त्यामुळे हे भव्य बक्षीस असल्यामुळे यात परत मुलांना प्रेरणा मिळेल व ते जास्तीत जास्त कशूशी नाही प्रयत्न करून वर्ग कार्यगर होतील ही माझी इच्छा आहे सर समाजासाठी तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहे या समाज सरकारकडून अपेक्षा अशी आहे की सरकारने पाहिजे त्याप्रमाणे वस्तीगृह चालू केलेलं आहे अभ्यासिका चालू केलेले आहे लायब्ररी चालू झालेल्या आहेत याबद्दल माझं दुमत नाही आहे आज आपण संत तुकाराम हॉस्टेल मी संत तुकाराम हॉस्टेल आवारबादला परंपरा शिकलेला आहे आज तर तिथली व्यवस्था बघितली आपले समाज कल्याण मंत्री माननीय श्री शिरसाट साहेब यांनी स्वतः तिथे धाड टाकून तिथे कशा प्रकारे मुलांना ट्रीटमेंट मिळती प्रकारे आनंद मिळतं प्रकारे त्यांना सवलती आहे हे सगळं त्यांनी समाज कल्याण आपले मंत्री पालकमंत्री संजय सिरसाडे यांनी दाखवून दिलेलं आहे मग जर अशा परिस्थितीमध्ये मुलं कसे शिकणार कसे जर त्यांना प्यायला पाणी नाही आंबेला पाणी नाही लाईट नाही डास आहे मच्छर आहे अस्वच्छता आहे तर ते काय काम करतील म्हणजे कशा प्रकारे अभ्यास करतील कशा प्रकारे कॉलेजला जातील म्हणजे शासनाने धोरण वेगवेगळे मागासवर्गीसाठी राबवलेले आहेत परंतु त्या शासनाच्या धोरणानुसार त्याची अंमलबजावणी होत नाही त्यात हे जे आपले अधिकारी असतात यांनी जातीने लक्ष देणं हे फार गरजेचं आहे ठीक आहे